अ! अरे काय झालं लाय? हा, आलं लक्षात. दिवाळी आली, नवला दारू पितोय, सोन कसं व्हायचा, बारकी बारकी छोटी छोटी लेकले टोन्सून आलं. हो, शेजारची साडी घालून नवीन चार वेळा उराव दारात जाती. सकाळ दोन अठरा हेलपट झालं. हो हो. मग ही भाऊ कशासाठी खबर? अरे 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 अरे, इकडे बघ की या भावानी चार गटुडी ही काय त्या बोसाड्यात घालाय आणली होय तेव्हा? हा? अरे तुमच्यासाठी आणली, लाडक्या बहिणीसाठी. आता काय करायचं? एक किलो मसाला ऑर्डर करायचा, आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा, आणि एक झमझमीत साडी घालायची अंगाव आणि गावात नुसती एक हेलपाटा मारून यायचा आणि झाली तुमची दिवाळी. हा, कशा नाराज व्हायचं? लोक साडी बघत्यात, घरातलं चिवडा लाटू बुंदी तुमचं कुठं कोण बघायला लागलंय? हा, ही गटुड कशासाठी आणलंय या एवढं मोठं गटुड? हे बघ ना, हे बघ, आ, आ, आ. बघ हे आता कुठला कलर आवडतोय बघा. ही कलर कुठला आवडतोय बघायचं लगेच. हे बघा, हा हे बघ, एक दोन तीन चार, हा पाच सहा सात आठ नऊ दहा, हा अकरा बारा तेरा चौदा
किती छान छान आणलंय. हो का चालेल.
पंधरा सोळा ऐ, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, इकडे दाखव खाली, बावीस तेवीस चोवीस पंचवीस.
छान छान आणलंय.
अरे काय झालं अजून? नवल्याचं शेजारी लपलंय. त्या सटवीला म्हणलं की भारी साडी देणार आणि बायकोला म्हणलं की तसली खटावची आणणार. अरे मग ही तीन गटुडी काय बोसाड्यात घाला ठेवल्यात वय? हा भाऊ खंबी नाही की एक किलो मसाला घ्यायचा आणि एक साडी फ्री घ्यायची. हा ये इकडं दाखवतो. हे बघ गटुडं दुसरं. आ आ ते असं सोडतो माझ्या लाडक्या बहिणीसाठी. हा भाऊ आहे की खंबील आहे की? हं? आ, बघा आता इथं ललायचं नाही जोपर्यंत आईसाहेब मसाला आहे तोपर्यंत. वेळ आली तर नवल्याच्या डोळ्यात टाकायचा, काय जाग्यावर घाल पाडायचा. आ, दाखवून येतो आपल्या लाडक्या बहिणीसाठी अशी क्वालिटी दिली. आ, घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हा, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस.
अरे देवा, आता ह्यांचं दुखणंच कळा नाही मला. काय झालं? साडी फटाकडा पाहिजेत, लाज वाटली पाहिजेत. हा, किती भावाला लुबडताला का? आता मसाला दिला ती दिला सातशे रुपये किलो, वरनं पाचशे रुपयाची आठशे रुपयाची साडी देतोय, वरनं फुलभाज्या बुरच्या कान. हा, मग मला काय करायला लागल? असं कटुरं घ्यायला लागन, कटुरं हातात आणि देवळा पुढे बसायला लागन आणि म्हणायला लागन, शिर्डीवाले साई बाबा आया है लपे बनके सवाल. हा, बनके द्या रुपया. अरे काय लाका बोर दिलं म्हणून डायरेक्ट तुम्ही डोक्यावर बसायला लागला की रे माझ्या. हो, काय अडचण आहे? फटाकडं पाहिजेत, फुलभाज्या. हा, कशा जरी सारखी साडी घालते तुझ्या पुढे येते म्हणून तू नाराज आहे. मग हे दोन गटुरी कशा बसाड्यात घालायच्यात का? हे बघ किती यासाठीच आणल्यात की. आयो आ हस आता हस. आईला पण साडी द्यायची, एकटीला साडी हाय तुला, मग आईसाठी पण एक किलो मसाला ऑर्डर करायचा आणि आईला, शेजारणीला, बहिणीला पाठवायचा. हा, हे बघ. हा आ, बघ आता हे तुमच्यासाठीच आहे की लाखानो. एक इथं खाली दाखव र. हा, वाघमारे फॅमिलीचा जबर आ तीन नमुन्याच्या साड्या आणल्या. हा, म्हाताऱ्या बायकांसाठी पण.
कसल्या भारी साड्या.
हा, हे बघ, हा हे बघ, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस.
माझ्या आवडीचा कलर. छान कलर आहे ना.
अरे देवा, आता मला फास घ्यायला लागतंय वाटतंय. अजून लाला लागला एवढा ढीग आला यांच्या नरड्यापर्यंत तरी पण. काय काय झालं? एक किलो मसाला भागत नाही, एक साडी येते, मग दोन किलो मसाला यायचा, दोन साड्या येत्यात, अनलिमिटेड आहे. तीन किलो घेतला तीन येत्यात, दहा किलो घेतला दहा साड्या देतो. मग गावाला नाही पाहुण्या रावळ्याला बहिणीला समजायला द्या की. हा, कलालताय वालडल कशी करायची माहित नाही. हो, शेजाऱ्याला साड्या द्या देतो. हा, हे बघा, मग ही शेजाऱ्यासाठी पाहुण्या रावळ्यासाठी. बघितलं, असं खोलायचं हे असं आणि साड्या बघायच्या. हा, घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, तिथं दाखव, तेरा चौदा पंधरा सोळा, सतरा अठरा, एकोणीस वीस, एकवीस बावीस, तेवीस चोवीस, पंचवीस सव्वीस.
कसल्या भारी कलर, कसल्या भारी वाटायला. छान छान कलर.
अरे आता काय झालं?
हा. काय नाही झालं.
हा, ही नाराज दिसते की. अरे देवा, एक खुश बहीण आणि एक नाराज. आता काय चुकलं?
काय चुकलंय?
साडी घालून बघायची, साडी घालून ऑर्डर कशी करायची ती बघायचे.
काय झालंय? काय झालं?
मग सांगतो की Somnath Waghmare हा यांचा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास नंबर आहे. त्याच्या व्हॉट्सअपवर जायचं, ए व्हॉट्सअपवर जायचं आणि तिथं तुझं पूर्ण नाव, गाव, पिनकोड, मोबाईल नंबर टाकायचा.
बघ, छान दिसते का?
हा, आणि मग त्यात मी साडीचं कलर टाकतो आणि मग कुठली साडी आवडून त्याच्यावर क्लिक करायचं, मला पाठवायची सोमा दादा ही साडी पाहिजे. मग मी काय करतो, ती क्लिक करून साईडला ठेवतो तुमच्या नावची साडी. मग स्कॅनर पाठवतो, त्यावर पेमेंट करायचं. पेमेंट आलं सातशे रुपये किलो आणि वापर होते तोपर्यंत मी कुरिअर चार्ज पदरने भरला. फ्री होत्या दोनशे साड्या कंप्लीट झाल्या. मग आता काय आहे, आता फक्त तुम्हाला साडी एका किलो एक साडी फ्री भेटणार, फक्त कुरिअर चार्ज मधला तुम्ही द्यायचा मला. हा, लगेच ऑर्डर करायची. का अजून नाराज आहे? साडी घालून बघायची, बघायची का? दाखवतो कुठली घालायची, कुठली साडी बघायची तुम्हाला, ही बघायची. हा हा, हे बघा, हे बघा कशी साडी या.
हा, नाही.
हे बघा अजून दोन तीन क्वालिटी आपल्याकडे आहे त्या दाखवतो तुम्हाला वेगवेगळ्या. हा वेग आ हे बघा सूत कसं आहे हो, हे बघितलं का? हो, कशा साड्या त्या झमझमीत हाय नाही चांगल्या. कुठे गेल्या अजून वेगवेगळे कलर फिलर आहे तर आहे ते ना, बघितलं का?
हा, किती छान छान कलर आहेत का? हा.
अशा अशा हा कशी लुसलुसीत आहे साड्या, बघितले का?
डिझाईन पण वेगळी आली ना ताई? डिझाईन पण किती वेगळी आहे. एकदम मऊ.
आणि हे फक्त एका किलो फ्री.
बघा ना किती भारी.
अबो बो बो बो, तुम्ही दोघी एक काम करा बरं, आणि तुम्हाला पाहिजे ती कलर आहे तो कसला पण घ्या, तिथं ढीग लागलाय, बघितलं का?
हम्म. छान छान कलर, छान मस्त मऊ सूत.
हा हो हो, कसल्या भारी भारी या, बघितले?
कशी दिसते, छान आहे.
इकडं बघितले का? हो, हे दाखव रे, हे ते पुढं बघितले कशा साड्या आहेत या.
हा.
अगं कुठली बघायची? हा, असलं कापड तर आहे का कुठं?
हो, किती छान आहे हो.
हा बघितले का? इकडं बघ. हा अजून बघायची का?
होय.
हा, एका साडी तुम्हाला कुठली पण ही करून दाखवू का मी? कुठली बघायची अजून?
हो का ताई? हम्म.
लांब लचक साड्या आहेत की का? ती बघितलं का कसल्या साड्या? ये रे इथं पुढं दाखव. हो बघितले का कसल्या साड्या आहेत त्या? तीन क्वालिटीच्या साड्या आहेत या.
लय भारी दिसतंय कलर पण.
हा किती लांब आहे ती बघायची का साडी?
छान कलर वाटतो.
हा साडी किती लांब आहे, किती लांब बघायची का साडी?
छान छान साड्या आहेत ह्या.
हा धरा धरा तिकडं धरा, किती लांब आहे बघू आपण.
हं.
बो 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 बो, आ सोडा की असं. अयो, लय लांब साडी की रे तर. हो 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 हो, हटायला लागला.
नाही त्याला.
आता ते गटुडं तुमच्या ताब्यात, मी जातो काय, नाही तर अजून रडून काहीतरी अंगावर कुठं नाही चल.
हम्म. हा हा. नाही
हा, जातो मी, जातो जातो.
जाऊ.
हा.
छान छान साड्या आहेत त्या.